जिल्ह्यातल्या नऊ मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी एक दखलपात्र राजकीय शक्ती राहत आलेली आहे. आणि नांदेड जिल्ह्याचा एकूण राजकीय इतिहास पाहिला तर हा इतिहास बाळासाहेब आंबेडकर नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामधले एक शक्तिशाली नेतृत्व आणि राजकीय संघटन पक्ष म्हणून कायम या जिल्ह्यामध्ये त्यांनी मोठी दखल देत आलेले आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा मजबूत जनाधार आहे. गावाखेड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्त्यांचा, समाजाचा एक मोठा समूह लाखोच्या संख्येने इथं उपलब्ध आहे. त्यामुळं नांदेड जिल्ह्यातल्या नऊ विधानसभेचा जर आपण आढावा घेतला, कारण दोन विधानसभा या हिंगोलीमध्ये आहेत, तर या नांदेड जिल्ह्याच्या पूर्ण मातीमध्ये परिवर्तनवादी फुलेशाहू आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे याची जय्यत तयारी आम्ही करतो आहोत आणि या सगळ्या मतदाराशी संवाद साधून ज्या काही आमच्या लोकसभेमध्ये त्रुटी झाली असतील, राहिली असतील किंवा ज्या काही आम्हाला निवडणूक लढताना आठ पंधरा दिवसात अडीअडचणी आली असतील, ते सगळं आम्ही दूर करून कदाचित या जुलै महिन्यामध्ये आम्ही आमच्या राजकारणाची नीती रणनीती आमचे एकदम आदरणीय साहेब स्पष्ट करतील. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला मानणारा प्रचंड मोठा समूह आहे. तो आदिवासींमध्ये आहे, तो भटक्यांमध्ये आहे, तो ओबीसीमध्ये आहे, तो यवना गरीब मराठ्यांमध्ये आहे. सर्व समाजाची माणसं बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास करतात. आम्हाला हा जो काही या निवडणुकीच्या मताच्या टक्केवारीमध्ये जो परिणाम झालेला आहे तो परिणाम वगळता वंचित बहुजन आघाडीचा काडर हा गावागावामध्ये तो काडर आहे आणि त्या काडर कार्यकर्त्यांच्या भरोशावर वंचित बहुजन आघाडी या तीन महिन्यामध्ये नांदेडमध्ये प्रचंड मोठी मुसंडी मारेल, मी एवढं सांगू शकतो.